उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील आयोजित mahakumbh mela संपला असून महाशिवरात्रीनिमित्त 26 फेब्रुवारी रोजी संपलेल्या महाकुंभ मेळाव्यामध्ये सुमारे 66 कोटी भाविकांनी संगमात पवित्र स्नान केलं आहे. तुम्हाला प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्याला जाता आलं नसेल तर काळजी करू नका, कारण लवकरच नाशिक येथे कुंभमेळा भरणार आहे. समुद्र मंथनावेळी देवी आणि दानवांमध्ये अमृत प्राप्ती करण्यासाठी मोठा संघर्ष झाला होता. त्यावेळी या अमृतातील काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या चार ठिकाणी पडले. त्यामुळे या चार शहरांमध्येच धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले जाते. याचे महाकुंभ, purnakumbh आणि ardha kumbh असे तीन प्रकार आहेत. नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. हा कुंभमेळा नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावर होणार आहे. जेव्हा गुरु सिंह राशीत प्रवेश करतो आणि सूर्य मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा नाशिकमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. नाशिक कुंभाला सिंहस्थ कुंभ आणि त्र्यंबकेश्वर कुंभ असेही म्हणतात. मान्यतेनुसार नाशिकमध्ये कुंभमेळ्यादरम्यान गोदावरी नदीत स्नान करणे आत्म्याच्या शुद्धीसाठी आणि मोक्षासाठी महत्त्वाचे मानले जाते. असेही मानले जाते की येथे लक्ष्मणाने रावणाची बहीण शूर्पणखेचे नाक कापले होते, त्यामुळे या जागेला नाशिक असे नाव पडले. भगवान रामाने गोदावरी नदीत स्नान केले होते म्हणून ती पवित्र जागा मानली जाते. कुंभमेळ्यादरम्यान विविध आखाड्यांमधील साधू आणि संत एकत्र येतात आणि शाही स्नान करतात. शाही स्नानादरम्यान नदीचे पाणी अमृताच्या बरोबरीचे होते, ज्यामुळे पुण्य प्राप्त होते. कुंभ मेळाव्यात नाशिकमधील गोदावरी नदीत स्नान केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मोक्ष मिळतो. असे मानले जाते की यावेळी देवी देवता देखील गोदावरीच्या पाण्यात स्नान करण्यासाठी येतात. हे स्नान पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता देते. त्र्यंबकेश्वर येथील कुंभमेळ्यात पिंडदान केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. म्हणूनच नाशिक कुंभमेळ्यादरम्यान हजारो लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी येथे पिंडदान करतात. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.